नमस्ते भाऊ. सत्ताधाऱ्यांवर उलटत चाललेलं वातावरण किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात वाढत चाललेला असंतोष कसा दूर करायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे सध्याचं राज्य सरकार. गेल्या 2-3 महिन्यातल्या घटना बघितल्या तर चाणाक्ष नागरिकाच्या लक्षात येईल की नेमक्या याच काळात औरंगजेबाच्या कबरीला धडका मारण्याचं कारण काय. सगळ्यात मोठं प्रकरण म्हणजे बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या. या हत्येमागे जे कोणी आका आणि त्यांचे काही कार्यकर्ते वगैरे होते ते कोणाशी संबंधित होते, कुठल्या मंत्र्याचा राजीनामा घेण्यात आला आणि त्या सगळ्या प्रकरणात काय काय झालं हे अवघ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर आता देशाला माहीत झालेलं आहे. एकूणच जेव्हा प्रकरण संपूर्ण अंगलट यायला लागलं तेव्हा तपासाची गतीही वाढली, राजीनामाही घेतला गेला आणि पुढच्या गोष्टी घडल्या. ते शांत होतंय ना होतं तोच खोक्या हा कोणाचा तरी कार्यकर्ता, त्याचं प्रकरण उकरून काढण्यात आलं, त्याचा जुना व्हिडिओ शोधून तो व्हायरल करण्यात आला. हे सगळं चालू असताना पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात झालेला अतिशय निंदनीय प्रकार घडला. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, असे एक ना एक अशा अनेक घटना या राज्यात घडत गेल्या आणि एकूणच लक्षात यायला लागलं की राज्याची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे आणि या परिस्थितीवर जनसामान्यही बोलायला लागले. त्यामुळेच जेव्हा कुठल्याही चुकीच्या गोष्टींकडे जनतेचं लक्ष केंद्रित होतं तेव्हा ते विकेंद्रित करणं हे चाणाक्ष बुद्धीचं काम आहे आणि तेच काम हुशार राजकारण्यांनी केलं. ज्याला महाराष्ट्राच्या मातीत गाडला त्या औरंगजेबाच्या कबरीला धडका देण्याचं काम सुरू झालं आणि ती कबर उखडून टाकण्याचा विषय चर्चेला आणला गेला. अगदी साहजिक आहे, नुकताच जो छावा चित्रपट प्रदर्शित झाला त्यामध्ये औरंगजेबानं शंभूराजांवर केलेल्या अनन्वित अत्याचार दाखवण्यात आले, अर्थात ते केलेलेच आहेत, पण या इतिहासाचा गैरफायदा घेण्याचं काम आता सध्या सुरू आहे. औरंगजेबाची कबर उखडून टाकणं म्हणजे इतिहासातल्या पराक्रमाची जाज्वल्य पानं फाडून टाकण्यासारखं आहे. ज्या शिवरायांनी स्वराज्यासाठी आपलं अवघं जीवन वाहिलं, शंभूराजांनी अतोनात छळ सोसले आणि ज्याने त्यांच्यावर अत्याचार केले त्या औरंग्याचे कबर महाराष्ट्रातल्या मातीत आहे, त्याला महाराष्ट्रातल्या मातीत गाडलेलं आहे, याची साक्ष ती कबर देत आहे. तीच कबर उखडून टाकण्याचं पाप आपण करत तर नाही ना, याकडे लक्ष वेधलं पाहिजे. कारण उद्या औरंगजेबाची कबर उखडूनच गेली पूर्ण तर येणाऱ्या पिढीला औरंगजेब इथंच मेला, त्याला याच मातीत गाडून टाकलं गेलं, हे भविष्यातल्या पिढीला कळणार कसं? आणि नेमकं आंदोलनकर्त्यांना हेच गणित कळत नाहीये. तेव्हा राजकारणाच्या नादी लागून इतिहास पुसण्याचं पाप करू नका. महाराष्ट्र मंत्रिमंडळातले एक मंत्री खुशाल म्हणतात की शिवरायांच्या पदरामध्ये कुणीही मुस्लिम सैनिक नव्हते आणि त्याला त्यांच्याच घटक पक्षातल्या एका सन्माननीय सदस्यानं उत्तर दिलं की इतिहास नीट वाचा. यावरूनच सध्याच्या राजकारणात काय चाललेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. एक सजग नागरिक या नात्याने आपण अष्टावधानी असलं पाहिजे. आजूबाजूला काय घडतंय, काय घडवलं जातंय आणि त्यातून आपलं मत बनवायचं का याचाही विचार आपण केला पाहिजे. तेव्हा राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आणि राजकारण्यांच्या स्वार्थासाठी आपण आपले डोळे, कान, नाकही व्यवस्थित उघडं ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज नेमका येईल आणि आपण आपलं तटस्थ मत ठरवू शकू. हा जो प्रकार आहे औरंगजेबच्या कबरीचा, तो योग्य आहे का? इतिहासाच्या दृष्टीने योग्य आहे का? याचा विचारही तुम्ही करा. तुमच्या कमेंट नगरी नगरीच्या या भागाच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आम्हाला कळवा. मला वाटतं आपण सहभाग दिलात तर राजकारण्यांना जाग यायला फार उशीर लागणार नाही. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.